नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, गेले दोन दिवसापासून आपण सांगत होतं की yileld base zero ज्या शेतकऱ्यांना दाखवत आहे तर त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल की नाही, हा खूप जणांचा प्रश्न होता आणि त्याच प्रश्नांचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. फक्त व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता. सर्व गोष्टीचा आलेख तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल की तुमच्या जिल्ह्यात कोणत्या स्टिकर्समार्फत पीक विमा येणार आहे व कोणत्या स्टिकर्समार्फत आतापर्यंत वाटप झालेलं आहे व अजून वाटप व्हायचे कोणते स्टिकर्स तुमचे राहिलेत, याबाबत पूर्ण माहिती आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचं वाटप सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत आजपर्यंत झाले. फक्त आता वीस ते तीस टक्के शेतकऱ्याच्या पीक विम्याचं वाटप राहिलेलं आहे. परंतु अजूनही काही शेतकऱ्यापर्यंत पैसे पोचलेले नाहीत आणि ते पोचवण्याचं काम अजून चालू आहे, काम थांबलेलं नाही. ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत पीक विमा मिळाला आहे तो फक्त नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिकर्समार्फत आत्तापर्यंत पैसे शेतकऱ्यांना पोचलेले आहेत व अजून काही शेतकऱ्यांना पोचायचे बाकी आहेत, ते पण पोचून जातील. पण सांगायचा विषय हा आहे की आजपर्यंत जितकी रक्कम राज्य शासनामार्फत विमा कंपनीला पोचलेली आहे ती फक्त दोन स्टिकरची पीक विम्याची रक्कम आहे. परं परंतु जे उर्वरित दोन स्टिकर्स आहेत ते दोन स्टिकरचे पैसे राज्य शासनाकडून आल्यानंतर त्याही स्टिकरचे पैसे तुम्हा शेतकऱ्यांना मिळणार आहेत. म्हणजे जर तुमचं जर अगोदर नैसर्गिक आपत्ती किंवा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या स्टिकर्समधून जर नुकसान होऊन तुम्हाला आता सध्या पीक विमा मिळालेला असेल तर जरी तुम्ही काढणीपश्चात नुकसान अथवा पीक कापणी प्रयोगार विमा जर तुमचा स्टिकर्स तुमच्या जिल्ह्याला लागू असेल तर तुम्हाला दुसऱ्यांदासुद्धा पीक विमा मिळू शकतो. परंतु फक्त ते स्टिकर्स तुमच्या जिल्ह्याला लागू असावं लागेल तरच तुम्हाला ते पैसे मिळू शकतात. कारण ते पैसे सध्या ह्या जेवढी अमाऊंट राज्य शासनामार्फत दिलेली आहे त्या अमाऊंटमध्ये ते पैसे यामध्ये नाहीत. त्यामुळे राज्य शासनाचा दुसरा हप्ता आल्यानंतरच काढणी पश्चात नुकसान भरपाई व yileld base उत्पन्नावर आधारित पीक विमा कापणी प्रयोग यावरचा जो येणारा निधी आहे तो राज्य शासनाने जाहीर केल्यानंतर येणार आहे. आता सांगायचा उद्देश इतकाच आहे की yileld बेसचा जो पीक विमा आहे प्रत्येक शेतकऱ्यांना स्टेटस चेक केल्यानंतर yileld base zero दाखवत आहे. तर yileld base zero ज्या शेतकऱ्यांना दाखवत आहे तर त्यांना पीक विमा मिळेल की नाही तुम्हाला या व्हिडिओमधून सगळं समजून जाईल. आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई तुमच्या जिल्ह्याला मिळेल न मिळेल ह्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. मित्रांनो, पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये आतापर्यंत नैसर्गिक आपत्ती नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप झालेलं असेल आणि चालूही असेल आणि राहिलेला वाटप होऊनही जाईल. परंतु तिथे छत्रपती संभाजीनगरला पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा मिळणार आहे. म्हणजेच यील्ड बेसचा पीक विमा छत्रपती संभाजीनगरला मिळणार आहे. यील्ड base झिरो जरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्टेटसमध्ये दाखवत असेल तर ते झिरो सध्या आहे. राज्य शासनाचा हप्ता आल्यानंतर यील्ड बेसचे पैसे त्यांना मिळू शकते. म्हणजे यील्ड बेसमध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, त्यांना पैसे येतील. जालना जिल्हा, जालना जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीने झालेल्या नुकसानीचं वाटप झालेलं आहे व आता नंतर काढणीपश्चात झालेली नुकसान भरपाई यासाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते त्या शेतकऱ्यांना राज्य शासनाचा निधी आल्यानंतर अजूनही विमा मिळू शकतो. दोन स्टिकर जालन्याला आहेत. यामध्ये पर जालन्याला यील्ड base झिरोचा पीक विमा मिळणार नाही. म्हणजे यील्ड base तिथं जरी तुम्हाला दाखवत असेल तर त्याचे पैसे तुम्हाला मिळणार नाही. पुढचा जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये हंगामातील नैस हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्तीने झालेल्या नुकसानाचा पीक विमा वाटप सध्या चालू आहे. थोडं झालं असेल, अजून राहिलंही असेल, परंतु तिथं अजून एक स्टिकर्स आहे तिसरं, काढणीपश्चात झालेली नुकसान भरपाई. काढणीपश्चात झालेली नुकसान भरपाईसाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेत त्या स्टिकरचे पैसे त्यांना मिळू शकतात परभणी जिल्ह्यामध्ये या स्टिकरचे राज्य शासनाचा हप्ता आल्यानंतर. परत आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थितीचं वाटप चालू आहे, राहिलेलं होत आहे. ह्या दोन स्टिकरसाठी नांदेड जिल्ह्याला पैसे मिळणार आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये जर यील्ड base असेल तर तिथे पैसे मिळणार नाहीत. परभणी जिल्ह्यामध्ये बी यील्ड base असेल तिथे पैसे मिळणार नाहीत. फक्त काढणी पश्चात नुकसान भरपाईच्या वेळेस ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेत तर त्या क्लेमचे अमाऊंट त्यांना मिळून जाईल. हिंगोली जिल्हा, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिकर्समार्फत हिंगोली जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. म्हणजे हिंगोली जिल्ह्यामध्ये जर यील्ड base दाखवत असेल तर हिंगोली जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचे पैसे मिळणार नाहीत. बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यामध्येही फक्त नैसर्गिक आपत्ती या स्टिकरचे पैसे सध्या वाटप चालू आहे व तिथे यील्ड बेसचे पैसे मिळणार आहेत. बुलढाणा जिल्ह्यात जर तुम्हाला स्टेटस चेक करताना जर यील्ड base दाखवत असेल, झिरो सध्या दाखवत असेल तर भविष्यात राज्य शासनाचे पैसे आल्यानंतर यील्ड बेसचेही पैसे बुलढाणा जिल्ह्याला मिळतील. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यासाठीही गुड न्यूज आहे. अमरावती जिल्हा, नैसर्गिक आपत्तीतून झालेल्या नुकसानाचं वाटप चालू असेल किंवा झालंही असेल, राहिलेल्याचं होत असेल आणि तिथे अजून दोन स्टिकर्स आहेत अमरावती जिल्ह्यात, काढणीपश्चात झालेली नुकसान भरपाई व यील्ड base कापणी प्रयोग, पीक कापणीनंतर जो प्रयोग पीक पीक कापणी प्रयोगावर आधारित जो पीक विमा असतो त्यालाच आपण यील्ड base म्हणतो. त्या यील्ड बेसचे पैसे अमरावती जिल्ह्यालाही मिळणार आहेत. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाही जरी यील्ड base झिरो दाखवत असेल तर त्यांनाही भविष्यात कॅल्क्युलेशन होऊन राज्य शासनाचा निधी आल्यानंतर पैसे अजून एकदा मिळू शकतात, यील्ड बेसचेही मिळू शकतात व काढणीपश्चात नुकसान भरपाईसाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते त्यांनाही पैसे मिळू शकतात.
अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यामध्ये फक्त नैसर्गिक आपत्तीतून नुकसान या स्टिकरसाठीच पैसे मिळणार आहेत. वाशिम जिल्हा, वाशिम जिल्हा नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान हे एका स्टिकरसाठीच पैसे मिळणार आहेत. यवतमाळ जिल्हा नैसर्गिक आपत्ती व काढणीपश्चात झालेलं नुकसान या दोन स्टिकरसाठी पैसे मिळणार आहेत. य यवतमाळ जिल्ह्यामध्ये काढणीपश्चात नुकसान भरपाईसाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते त्यांना त्या क्लेमचे पैसे मिळून जातील, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्यांनी राज्य शासनाचा दुसरा हप्ता आल्यानंतर. वर्धा जिल्हा, वर्धा जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान व काढणीपश्चात नुकसान म्हणजे काढणीपश्चात नुकसानीचे पैसे तुम्हाला अजून येऊ शकतात ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्यांना, यील्ड base तिथे नाही. नागपूर जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व कापणी प्रयोग म्हणजेच यील्ड base, नागपूर जिल्ह्यामध्ये जर शेतकऱ्यांना यील्ड base दाखवत असेल तर त्यांना राज्य शासनाचा दुसरा हप्त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्येही विमा मिळू शकतो दुसऱ्या टप्प्यात. जरी नैसर्गिक आपत्तीचे त्यांना पैसे मिळाले असतील तरीही यील्ड बेसचे पैसे त्यांना राज्य शासनाचा दुसरा हप्ता आल्यानंतर मिळून जातील. भंडारा जिल्ह्यामध्ये फक्त एक स्टिकर्समार्फत पैसे आहेत, ते नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान त्याचं वाटप चालू आहे आणि राहिलेल्या शेतकऱ्यांनाही मिळतील. गडचिरोली जिल्हा नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व काढणी पश्चात झालेलं नुकसान या दोन स्टिकर्समार्फत पीक विमा मिळणार आहे. त्यामुळं नैसर्गिक आपत्तीचे सध्या जरी पैसे त्यांना मिळाले असले तरी काढणी पश्चात नुकसानीचे पैसे राज्य शासनाकडून दुसरा हप्ता आल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्यांना पैसे मिळू शकतात गडचिरोली जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्ह्यामध्ये नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान आणि पुणे जिल्ह्यामध्ये फक्त नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान या एका स्टिकर्समार्फतच पैसे मिळणार आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये कापणी प्रयोग मार्फत मिळणारी रक्कम आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये यील्ड बेसवाल्यांनाच पीक विमा मंजूर झाला, फक्त यील्ड base म्हणजे पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा सोलापूर जिल्ह्यात मंजूर झालेला आहे. तिथं दुसरी कुठलेही स्टिकर्स नाही, फक्त एका स्टिकर्समार्फतच त्यांना ही पीक विम्याची रक्कम मिळणार आहे. म्हणजे तिथं जे टोटल चार स्टिकर्स होते ते चार स्टिकर्सपैकी फक्त पीक कापणी प्रयोग आधारित पीक पीक विमाचा आहे पीक कापणी प्रयोग, त्या बाब त्या त्याच्या बाबतीतच त्यांना पैसे मिळणार आहेत. एका स्टिकर्समार्फतच सोलापूर जिल्ह्याला पैसे मिळणार आहेत. सांगली जिल्हा नैसर्गिक आपत्तीचं नुकसान व पीक कापणी प्रयोग म्हणजे सांगली जिल्ह्यालाही यील्ड बेसचे पैसे मिळतील. कोल्हापूर जिल्हा नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व काढणी पश्चात झालेलं नुकसान, काढणी पश्चात झालेल्या नुकसानीचं ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्या शेतकऱ्यांना तिथे दुसऱ्यांदा अजून एकदा राज्य शासनाचा हप्ता आल्यानंतर पीक विमा मिळू शकतो ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्यांनी काढणी पश्चात नुकसान झाले. कोल्हापूर जिल्हा. सातारा जिल्हा पीक कापणी, सातारा जिल्ह्यामध्ये पीक कापणी म्हणजेच यील्ड बेसचे पैसे मिळणार आहेत. नाशिक जिल्ह्यामध्येही पीक कापणीचे पैसे मिळणार आहेत. नाशिक आणि सातारा जिल्ह्यात फक्त दोन स्टिकर, एक स्टिक एकच स्टिकर आहे, पीक कापणीचं स्टिकर आहे. नाशिक जिल्ह्यातही पीक कापणीचं आहे, सातारा जिल्ह्यातही पीक कापणीचं स्टिकर आहे. त्यांना जो पीक विमा येणार आहे तो फक्त यील्ड बेसचाच पीक विमा येणार आहे, त्यांना इतर तीन स्टिकर्स लागू नाहीत. धुळे जिल्हा फक्त नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान या एका स्टिकर्समार्फतच पैसे मिळणार आहेत. सध्या त्याचं वाटप चालू असेल. नंदुरबार जिल्हा नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व यील्ड base, नंदुरबार जिल्ह्याला पण यील्ड बेसचे पैसे येणार आहेत. जळगाव जिल्हा, जळगाव जिल्ह्यात फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारितच एक स्टिकर्समार्फतच पैसे येणार आहेत, म्हणजे त्यांना यील्ड बेसचेच पैसे येणार आहेत. बाकीचे तीन स्टिकर्स त्या जळगाव जिल्ह्याला नाहीत. ठाणे जिल्हा फक्त पीक कापणी प्रयोग, ठाणे जिल्हा पीक कापणी प्रयोग नाही. ठाणे जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात झालेलं नुकसान यावेळी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते त्या क्लेमचाच पीक विमा ठाणे जिल्ह्याला मिळणार आहे. इतर तीन स्टिकर्स ठाणे जिल्ह्याला नाहीत, त्यामुळे तिथे यील्ड बेसचे पैसे मिळणार नाहीत. रत्नागिरी जिल्ह्यात काढणी पश्चात झालेलं नुकसान ह्या एका स्टिकर्समार्फतच पैसे येणार आहेत, दुसरे तीन स्टिकर रत्नागिरी जिल्ह्याला नाहीत. आणि शेवटचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा, काढणी पश्चात झालेलं नुकसान ह्या एका स्टिकर्समार्फतच सिंधुदुर्ग जिल्ह्याला पैसे येणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काढणी पश्चात नुकसान झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांना काढणी पश्चात नुकसानीचे पैसे खात्यावर पडून जातील, त्यामुळं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचे पैसे मिळणार नाहीत. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचे पैसे मिळणार नाहीत. ठाणे जिल्ह्यामध्ये यील्ड बेसचे पैसे मिळणार नाहीत. नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार जिल्ह्यामध्ये पीक कापणी प्रयोग या जिल्ह्याला नंदुरबार जिल्ह्याला यील्ड यील्ड बेसचे पैसे मिळतील. तरी मित्रांनो, आतापर्यंत जी आपण माहिती दिलेली आहे की ह्यामध्ये तुम्हाला समजून गेला असेल की नैसर्गिक आपत्तीतून झालेल्या नुकसानीचा पीक विमा सध्या जरी वाटप झालेला असला किंवा वाटप होणारं जर असेल ते एक दोन चार दिवसामध्ये पुढील होऊन जाईल, परंतु इतर दोन स्टिकरचे पैसेही तुम्हाला अजून मिळणार आहेत. त्या जिल्ह्यांची नावे मी आता सांगितलेले आहेत, कारण ते स्टिकर्स आहेत काढणी पश्चात झालेलं नुकसान व यील्ड base म्हणजे कापणी प्रयोग आधारित पीक विमा. कारण आता जे जे जिल्ह्यामध्ये यील्ड base दाखवत आहे त्या जिल्ह्याला जर हे स्टिकर्स लागू असेल तर त्या जिल्ह्यांना अजून राज्य शासनाचा दुसरा हप्ता आल्यानंतर दुसऱ्यांदाही पीक विमा मिळणार आहे. फक्त राज्य शासनाचा हप्ता आल्यानंतरच्या गोष्टी आहेत.
त्यामुळं तुम्हाला गेले दोन दिवस सांगत होतो की yileld base ज्या जिल्ह्याला दाखवत आहे त्या जिल्ह्यात जर तुम्हाला ते स्टिकर्स लागू असेल तर त्याचे पैसे तुम्हाला मिळून जातील. तर तुम्हाला आता ही माहिती समजलीच असेल की yileld base कुण्या कुण्या जिल्ह्याला आहे आणि ते तुमच्या जिल्ह्याला लागू असेल तर तुम्हाला ते पैसे मिळून जातील. कारण आता ह्याच्यात फक्त दोन स्टिकरचे पैसे वाटप सध्या चालू आहे. काढणीपश्चात नुकसान, नैसर्गिक हंगामातील नैसर्गिक आपत्ती व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती याची सध्या वाटप चालू आहे. व आता जी आपण नवीन माहिती दिली आहे की काढणीपश्चात झालेले नुकसान व yileld base या दोन जिल्ह्यामध्ये इतर दोन स्टिकरचे पैसे मिळून जातील. सध्या राज्य शासनाने फक्त हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्ती ह्या दोन स्टिकरचे पैसे सध्या दिल्यामुळं हे पैसे सध्या वाटप होतील व दोन स्टिकर ज्या ज्या जिल्ह्याला इतर लागू आहेत मी आत्ता सांगितलेले त्या त्या जिल्ह्याचे पैसे राज्य शासनाचा दुसरा हप्ता आल्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला मिळून जातील. धन्यवाद मित्रांनो. गेले दोन दिवसापासून सांगत होतो की आपण yileld बेसचे पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत व काढणीपश्चात झालेले नुकसान कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, ती तुम्हाला समजली असेल. व्यवस्थित ऐका की तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणते अजून दोन स्टिकर्स उर्वरित आहेत की त्याचे अजून आपल्याला पीक विमा मिळू शकतो, यासाठी आपण आज व्हिडिओ बनवलेला आहे. प्रत्येकापर्यंत ही माहिती पोचलेली असेल आणि तुम्हाला समजलं असेल की आपल्याला आता yileld बेसचे पैसे मिळणार आहेत की नाही. त्यामुळं ज्या ठिकाणी पीक कापणी प्रयोग आधारित पीक विमा मंजूर झालेला आहे त्या ठिकाणी yileld बेसचे पैसे मिळणार आहेत व त्याच्यामध्ये प्लस काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत तेही पैसे त्या शेतकऱ्यांना मिळून जातील. फक्त राज्य शासनाचा दुसरा हप्त्यानंतर तो पीक विमा प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पडून जाईल. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.